अपयशाने खचू नका, यशासाठीचा नवीन दृष्टिकोन. नमस्कार मित्रांनो, Pain Ilkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मला काही जमणार नाही हा विचार किती वेळा तुझ्या डोक्यात आला असेल? परीक्षेत नापास झालास, व्यवसाय फसला, नोकरी गमावली, लोकांची अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही, हे सगळं अपयश वाटतं. पण खरं सांगू का, अपयश म्हणजे पूर्णविराम नाही, तो एक कॉमा आहे. अपयशाचं खरं स्वरूप समोरचं यश दिसतं, पण त्यामागचा संघर्ष, तोटा, अपमान ते फारसं कोणी पाहत नाही. आपण चुकतो, पुन्हा प्रयत्न करतो, पुन्हा चुकतो. हे शिकण्याचं चक्र आहे. मित्र, हे एक लक्षात ठेव, अपयश म्हणजे तू कमी नाहीस, तर तू शिकतोयस. आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होतो तो लोकांच्या अपेक्षांचा. त्याचं झालं, तुझं का नाही, का उपयोग एवढं शिकून, कधी काही करशील का तू, अशा ढीगभर अपेक्षांचं ओझं आपल्यावर असतं. पण यश ही शर्यत नाही, ती प्रत्येकाची एक स्वतंत्र यात्रा आहे. कोण किती लवकर पोचतो याने काही फरक पडत नाही. तू पोचतोयस का यालाच अर्थ आहे. तू न थांबता प्रवास सुरू ठेवलास यालाच अर्थ आहे. दृष्टिकोन बदलला की दिशा बदलते. अपयशावर थांबू नका, त्याकडून शिका. जे जमलं नाही ते पुन्हा वेगळ्या पद्धतीने करा. विचार कर, मी काय नवीन शिकलो, यावेळेस काय वेगळं करू शकतो, आणि याच उत्तरातून यशाचा मार्ग तयार कर. तू एक अपयश नाहीस, तू एक यशस्वी यात्रेतला प्रवासी आहेस. Pain Ilkiller काय सांगतो? Pain Ilkiller हेच सांगतो, अपयश स्वीकार, पण तिथे स्थिरावू नकोस, तिथे थांबू नकोस. पुढे चालत राहा, प्रवास सुरू ठेव. तुझी वेळ येणार आहे, फक्त थांबू नकोस, चालत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.